देशाची राजधानी दिल्ली येथे सुरू असलेल्या किसान आंदोलनाला पाठिंबा दर्शवत माहूर तालुक्यातील वाई बाजार येथे अखिल भारतीय किसान सभा माहूर संघटनेतर्फे एक तास चक्काजाम करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात माहूर तालुक्यातील विविध पक्षांनी पाठिंबा देऊन आंदोलनात सहभाग नोंदविला होता. केंद्र सरकारने शेतकरी विरोधात बनवलेले तिन्ही कायदे रद्द करून प्रजासत्ताक दिनी शेतकऱ्यांना पोलिसांमार्फत मारहाण करून शेतकऱ्यांवर जे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले ते परत घेऊन दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल केंद्र सरकारने घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन अखिल भारतीय किसान सभा माहूर यांच्या वतीने माहूर तहसील विभाग प्रतिनिधी विश्वास फड व पोलीस विभागाचे सिंदखेड येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांना देण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय किसान सभेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड शंकर सिडाम, माहूर तालुका अध्यक्ष किशोर पवार, सचिव राजकुमार पडलवार, प्रल्हाद चव्हाण, बाबा डाकोरे, प्रहार जनशक्ती पक्षाचे माहूर तालुका अध्यक्ष अमजद खान, लाल खान, किसान ब्रिगेडचे यशवंत दळवे, विष्णू खराटे आदी संघटनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह जयंत गिर्हे, Vidarbha News, Mahur.